ज्या बाईला घराचं काहीच पडलं नव्हतं, परपंचाचं स्वैरसुताक नव्हतं, लेकरांची आठवण नव्हती, ती बाई माझ्या झिंज्या उपसून मला कडाकड चपट्या लावा येणार आहे. आव तर बघा की कसा आहे. हाय त्या ताकदीचा काय तर उपयोग करायला नको वे, म्हणून ती उपयोग माझ्यावर करायचा आहे, माझ्या उपयोग करायचा आहे तिला. कर बाया, मला हाणून मला मारून तुझा परपंच जर सुखाचा व्हायचा असला, मार खायला तयार आहे मी. आता मार खायला तयार आहे म्हणजे म्हण अजून हिच्यात ताकदच नाही तर ही मला काय माघारी मार द्यायचे. मान पान कशाला केलाय? मी एवढी इज्जत सोडून दिली नाही. पुनमे म्हणते मला, लग्न झाल्या झाल्या महिनाभर मला ताई म्हणलेली. माझं अगोदर लग्न झाल्यामुळं तिला मला काय म्हणू समजत नव्हतं, ती ताई म्हणत होती. त्याच्यावरनं पुनम, पुनमवरनं पुनमा आणि पुनमावरनं पुनमे. तुझ्या झिंजा उपशील, तुला कडाकड चापटी लावेल, गाल लाल लाल करील. ही शब्द ऐकून, खरं ही शब्द ऐकायला माझं कान आतुर झालतं काय की, ते शब्द आज ऐकाय भेटलं, कानाला बरं वाटलं जरा. कोण मारतो मारतो म्हणून मारणार आहे, जाऊच मारते ना आपली, जाऊ द्या. आपल्या मनात आजपर्यंत कधीच पाप नव्हतं ना अजून पण नाही. तिचा मार खाया सुद्धा तयार आहे मी. तरी पण ह्या बिचारीला वाटतं की आम्हीच घराच्या बाहेर काढलं. वाटतं नाही, ती मुद्दाम सांगतेय. वाटतं नाही, तिच्या मनाला माहितीये खरं काय आणि खोटं काय, पण ती मुद्दाम सांगतेय ज्याला त्याला. आज एक मावशी होती आणि ही म्हणली असं, म्या म्हणलं नवऱ्यानं बाहेर काढलं आणि ती म्हणली अशी वेळ कोणावच येऊ नये. त्या मावशीला पण म्हणावा, खरी परिस्थिती तुम्हाला माहित नाही. नवऱ्यानं बाहेर काढलं का स्वतःहून घराच्या बाहेर निघून गेली भिवून घराला परपंचाला. त्या मावशीला अजून पण माहित नाही. जी मावशी तरमळते तुझ्यासाठी, तिला अर्धवट माहिती सांगितल्यानंतर, आपलीच बाजू फक्त मांडल्यानंतर कोण बी त्याच माणसाची साईड घेणार ना. दोन्ही पण बाजू सांग की. हा, घराच्या बाहेर काढलं म्हणून सांगायला तुला आज महिना होऊन गेलं, तू सांगतीय समद्याला ज्याला त्याला मला बाहेर काढलं आणि मला बाहेर काढलं. बाहेर जायला तू काय माती खात होती का शान खात होती? बाहेर काढलं बाहेर काढलं सांगते ज्याला त्याला. जनाची नाही मनाची उईशी तर ठेवू की जरा. मला म्हणती बोलू नको, अंगात ताकद नाही तुझ्या. अगं अंगात ताकद नाही पण डोक्यात माझ्या विचार तर आहेत. तुझ्या इतकं पाक डोकं सोडून दिलं नाही मी.
की होय बाबा परपंच सोडून दिला नाही, घरापासून इतक्या दिवस लांब लांब राहायला. मला ज्ञान शिकवती हा, स्वतःला इना शान खायला आणि दुसऱ्याला ज्ञान शिकवाय निघाली. मला म्हणती असं बोललो नको पुनमे, तुला तर मी लय हानील, जवा तवा तुझा पुनमीवरच ठेकाय ग. आणि इकडे पुनमी का तुझ्या डोळ्यात खुपती? आ पुनमीचं वैस गोड चाललेलं तुला सण होईना ना, पुनमी तुझ्या डोळ्यातच खुपणार आहे. पुनमीनं आजपर्यंत कुणाच्या माशा मारल्या नाही त्या, पण जी ती उठतय सुटतय माझ्यावर फिरून पडतय का? पुनमी समजाच्या डोळ्यात खुपती या. अगं मी माझ्या काय असेल ते माझ्या चांगुलपणा नाही, वाईटपणा करून कुणा संग ही करत नाही आपण. आणि इकडे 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 मी खुर्ची धरून ठेवली तर पळती या. आजारी आहे आजारी आहे सारखं हिथनं घर सोडल्यापासून तुझं चालूच आहे की आजारी आहे. रोज एका गावाला गेल्यावर रोज एका गावचं पाणी पेल्यावर तर का चांगली होणार आहेस काय तू? आणि मला काय तुझं स्वैर सुताक नाही, कुठं बी जा कुठं बी हिन काय सुद्धा नाही. फक्त आमच्या नावाचा बाजा उठवायचा बंद कर तू पहिला. आमच्या नावाचा लय बाजा उठवलाच बंद कर. खाऊ दे सुकाना, आम्हाला खातोय ना आम्ही, सुकाना खाऊ दे. आणि धीराला बी माझ्या खाऊ दे, धीराला बी माझ्या टेन्शन देऊ नको, इकडे या इकडे या करून सारखं. तुला नसेल येत का नवऱ्याची किंमत करता? पण माझा मोठा धीर आहे, नवऱ्यापेक्षा मोठा आहे 2 वर्ष, नवऱ्यापेक्षा 2 पावसाळा जास्त खाल्ल्यात आहे. मला एवढा धीर बोलला पण मी धीराला कधी उपाट शब्द वापरला नाही. तर धीराला तर बोलतीयच बोलतीये तू, जावला बी बोलतीये, नवऱ्याला बी बोलतीये, समद्याचं पान उतार करून झालं तुझं. कोण राहिलंय अजून लेकरं बघ, ही अनुजा राहिली असली तर हिचं बी कर अजून पान उतारा काय करायचा राहिला असला तर. काय तुला नुसतं कारणच पाहिजे, कारण एक कारण धरायचं आणि त्याची नुसती आग आग जाळ करायची, एवढं येतंय तुला. अरे मला शिकवती काय तू? तुझ्या ताकदीचा उपयोग मारायसाठी कुणाला करू नकोस. कर तिकडे, आता बाहेर गेले ना तुझ्या कष्टाला त्याचा उपयोग होईल, त्या ताकदीचा कष्टाला वापर तुझी ताकद. आता आता सोडलंयच ना विचार करून घर तू, तिकडे ताकद वापर तुझी. मला हाणायचं आणि मला हा मारायच्या धमक्या देते ग, असला पुंडपणा येतोय तुला.
हानीलचन मारीनचन. माझा हा माराय हानाय जरी नाही हात उचलला, महागारी दाबाय तर उचलल का नाही? हा इकडे इकडे कर. लागलो का लागलो मग खुर्चीला जाऊन धरायला बस. शान आहे माझं बाळ. बस. बिस्किट देऊ का तुला? बिस्किट बिस्किट हो का? बिस्किट आहे इथं. हां इधर हो को को को. हां घ्या, खावा खावा. पळू नको का लागतं या खुर्चीच्या मागं पळू नका. दीदी शाळेला गेली ना? हां शांत बस बचा. तुला लयच म्हणजे लयच मारायला हाणायला जोर आलाय. येणार आहेस घरी ना? ये. त्या निमित्तानं का होईना येशील बाया घरी, पण महागारी नंतर जाऊ नको. तुझा तुझा सुखानं परपंचा कर. माझी अडचण होत असली ना तरी सांग तू. माझी अडचण होत असली तर आताच सांग तू. आणि तुला परपंचच करायचा आहे, पण माझी अडचण आहे किंवा बाबा असं बी नाही, तुझी बी अडचण होते आणि मला परपंचा बी करायचा नाही. आशानं मी काय तुला सोडून जात नाही आणि माझं घर सोडत नाही, तुला सांगते. तुझ्यावानी अशी आता मी पळून जाणार नाही. तुला हजार वेळा सांगितलं, बाहेर निघून जाणं एकच पर्याय नसतो. परपंचा हिमतीवर करायचा, मनगटाच्या जोरावर करायचा, हिथं राहूनच करायचा. ऐकू वाटलं नाही तुला. आणि तिथं जाऊन आता मला हानाय माराय माघारी येणार आहेस. एवढं करल्या धरल्याचं चांगलं शिंग फेडलंस तू, चांगलं शिन फेडलंच. आणि मला म्हणती तुझ्यासाठी म्या काय काय केलं नाही. काय केलंस तो माझ्यासाठी? काय केलं? 7 वर्ष झाली तुझ्या लग्नाला, काय केलं तो माझ्यासाठी सांग. हा ती तर सगळीच करत होती. माझ्या सासून बी मी आजारी असताना रात रात जागली होती. मला आठवतंय की तू बी केलेलं आठवतंय की मला. एवढी पण मी पाक सोडून दिली नाही माणूस की. मला आठवतंय माझं डोकं दुखत होतं तू एकदा दाबलं, तेल लावून चोळून दिलं आणि मी बी तुझ्यासाठी केलं. ती नाही तुला आठवणार, पण एवढं बरोबर आहे. तू माझ्यासाठी केलेलं तुला आठवणार, पण मी तुझ्यासाठी केलेलं तुला आठवणार नाही. आता आठवण कसं तुला? तुला आता बाहेरची माणसं गोड लागायला लागले, ती छान वाटते, ती स्वभाव चांगला आहे तर आहे का नाही? खा पी म्हणते ती तुला. आम्ही का आता तुझ्या जवळ आहे खा पी म्हणायला? गुढी बाहेरची नातेवाईक जरी असलं, पाहुणा एक दिवसाचा असतो.
कळलं ना? पाहुणा एक दिवसाचा असतो. 2-4 दिवस राहिलं ना पाहुण्याची सुद्धा घनघन यायला लागती, वासी तू घाण वाटती. त्यामुळेच तुला कळू दे, पाहुणं म्हणून राहायचं का आपल्या सत्तच्या घरी राहायचं. आपलं खोपाट जरी असलं ना सत्तच, ते आपलं असतं. तिथं किती जरी दिवस राहिलं तर कोण इथनं जा निघून म्हणणार नाही. आणि तुला असं कोण निघून जा पण म्हणलं नव्हतं.